श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 14 जून. भगवंत जोडणे हाच एक धर्म. भगवंत जोडत असेल तर अधर्मही करावा. भगवंत जोडणे हाच एक धर्म. अभिमानाने कोणतेही कृत्य केले तर ते नाही भगवंतापर्यंत पोहोचत. दानधर्म केला, धर्मशाळा बांधल्या, हे सर्व जर नाव होण्याकरिता केले तर त्याचा तुमच्या कल्याणाला कसा काय उपयोग झाला? भगवंत जवळ न येता त्यामुळे अभिमान मात्र वाढतो. बाबळीची झाडे लावली तर त्यांना आंबे कसे येतील? मीपणाने केलेले काम नाही उपयोगी पडत. शरणबुद्धीने केलेले काम हाच खरा धर्म. मी भगवंताच्या हातातले भावले आहे असे समजावे, राम करता आहे असे म्हणावे, म्हणजे देवाजवळ शरणबुद्धी धरावी. भगवंताची निष्ठा कोणत्याही वयात आणि कोणत्याही अवस्थेमध्ये वाढवता येते. ही निष्ठा कधी कुणाला हार जाणार नाही किंवा कधी कुणापुढे मान लपविणार नाही. एकदा भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवल्यावर मग काळजीचे कारणच काय? काळजीने कार्याचा नाश होतो आणि कर्तव्याचा विसर पडतो. भगवंतावर श्रद्धा ठेवून प्रयत्न करावा आणि जे फळ मिळेल त्यामध्ये समाधान मानावे. व्यवहारात सौख्य कर्तव्याने मिळते तर परमार्थामध्ये सौख्य निष्ठेने मिळते. परमार्थ करणाऱ्या माणसाने कोणाचेही अंतःकरण दुखवू नये. परमार्थ हा लबाड आणि भोंदू माणसांचा नाही, तसा तो बावळ्या माणसांचाही नाही. व्यवहारात कोणालाही फसवू नये आणि कशालाही भुलू नये. आपले डावपेच आणि आपली लबाडी लोकांना फसवण्यासाठी नसावी. लोकांकडून न फसण्याइतके आपण सुद्धा व्यवहारी असावे. आपल्या हातामध्ये जितका पैसा असेल त्या मानानेच देवघेव करावी. व्यवहाराच्या दृष्टीने देणे न राहील असे वागावे. कोणत्याही परिस्थितीत मी राहीन असे जो म्हणेल त्याला कधीच अडचण पडत नाही. आपण श्रीमंतांचा द्वेष करू नये आणि गरिबांना कमी लेखू नये. अशी वृत्ती भगवंताची निष्ठा बनायला पाहिजे. प्रत्येकाला खायला प्यायला भरपूर मिळाले पाहिजे. संपत्तीची समान वाटणी होय. मोबदला न घेता आपण पैसा घेतला तर तो ज्याचा घेतला त्याची वासना त्याला चिकटून बरोबर येते. काय गंमत आहे बघा. इतर बाबतीमध्ये मनुष्य वचन पाळण्याची पराकाष्ठा करतो, पण तो पैशाचे वचन देतो सहज आणि मोडतोही सहज.
तेवढेच वचन पाळण्यामध्ये तो कुचराई करतो. पैसा नसून नडते आणि तो असूनही नडते अशी आपली परिस्थिती आहे. संन्याशाने एक दिवसाचा संग्रह करावा, गृहस्थाने 3 दिवसाचा संग्रह करावा. आपल्याजवळ 3 दिवस खायला आहे असे पाहिल्यावर आपण मुळीच काळजी करू नये. आजचे बोधवचन, मी करता आहे ही प्रपंचातली पहिली पायरी, तर राम करता आहे ही परमार्थातील पहिली पायरी. जय जय रघुवीर समर्थ.